नमस्कार, माझं नाव विनय आणि माझ्या नव्या कोऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आहे ग्रँट रोड स्टेशनवर आणि मी जाणार आहे महात्मा गांधी वस्तू संग्रहालय बघायला, ज्याचं नाव आहे मणिभवन. केनेडी ब्रिज आहे इकडे आणि गोवालिया टँक, ऑगस्ट क्रांती मैदान इकडे आणि समोर आहे नाना चौक. काशीबाई नवरंगे मार्ग, अलेक्झांड्रा रोड. अलेक्झांड्रिया लॉरेल म्हणजे सुरंगीचं झाड आहे, सुलतान चाफा या रोडला लावलेली होती. काशीनाथ नवरंगे 1878 1946 या भारतातील स्वतःचा स्वतंत्र दवाखाना सुरू करणाऱ्या पहिला महिला डॉक्टर. गरोदर स्त्रियांसाठी एक मिल्क फंड त्यांनी स्थापन केला. तर या रोडवर आपल्याला पुढे जायचं आहे आणि हे हेरिटेज रोड आहे हा गावदेवी परिसरात मुंबईतल्या, आणि त्याच रोडवर आपल्याला मणिभवनला जायचं आहे आणि ते आहे या साईडला. महात्मा गांधी म्हणायचे, "Truth will endure, all the rest will be swept away with the passage of time." आणि आपल्याला जायचं आहे लॅबर्नम रोडला, तो आहे इथे आतमध्ये आणि त्याच रोडवर आपल्याला मणिभवनला जायचं आहे. हा आहे मणिभवन चौक आणि इथे आहे लॅबर्नम रोड. त्याचा एक माहिती दिली आहे. Beautiful yellow flowers laburnum trees were planted here as they suited the Indian climate. The road is over 100 years old and houses Mani Bhavan, Mahatma Gandhi's residence in the city. आणि तो रोड आहे हा. ही इमारत श्री रेवाशंकर जगजीवन झवेरी यांच्या मालकीची होती आणि त्यांनी गांधीजींचं यजमानपद स्वीकारलं होतं. या इमारतीखालून एक माणूस जात होता आणि त्यांच्याकडून गांधीजी चरखा चालवायला शिकले. इथे गांधीजींचं 1917 ते 1934 असं तब्बल 17 वर्ष वास्तव्य होतं. त्यांची तब्येत नाजूक असताना इथेच बकरीचं दूध प्यायला त्यांनी सुरुवात केली. रौलॅट ॲक्ट असा होता की ज्याच्यामुळे ब्रिटिशांचे पोलीस कोणाला अटक करू शकणार होते. त्यांच्याविरोधात गांधीजींनी सत्याग्रह इथेच चालू केला. इथूनच त्यांनी सत्याग्रही नावाचं एक साप्ताहिक बुलेटिन चालू केलं होतं. आणि हा आहे बराक ओबामा यांनी डोनेट केलेला स्टोन ऑफ होप नावाचा दगड. प्रत्येक देशाने गांधीजींचे स्टॅम्प छापले, ते इथे आपल्याला बघायला मिळतात.
इथल्या लायब्ररीमध्ये तब्बल 50,000च्या वर पुस्तकं आहेत आणि ती इथे बसून आपल्याला वाचता येतात. ईश्वराबद्दल गांधीजींनी हे लिहून ठेवलं आहे की मला त्या शक्तीचा अनुभव येतो, मला ती दिसत नाही, पण मला माहिती आहे की ती शक्ती चराचरात व्यापून उरली आहे. आणि हे त्याच्यात हिंदीमध्ये त्यांनी वर्णन केलं आहे. इथे प्रत्येक महापुरुषावर पुस्तक आहे, जसं महादेव गोविंद रानडे, गोपाळकृष्ण गोखले यांचे जीवन आपल्याला इथे पुस्तक रूपात वाचायला मिळतं. भारताच्या झेंड्याचा कसा विकास होत गेला आणि वेगवेगळ्या काळात वेगवेगळे झेंडे कसे होते ते ते सुंदर आकर्षक रूपात आपल्याला मांडून ठेवलेले दिसतात. या फोटोमध्ये गांधीजी इंडियन ॲम्ब्युलन्स कॉर्प्सचे स्वयंसेवक म्हणून आपल्याला बघायला मिळतात. पहिल्या मजल्यावर ही फोटो गॅलरी आहे, त्यामध्ये गांधीजींचे फोटो प्रदर्शित केलेले आहेत. जसं हा फोटो आहे, हा गांधीजी आणि चार्ली चॅपलिन यांचा फोटो आहे. आणि हा गांधीजी पुण्याला जाताना हरिजन फंडासाठी पैसे गोळा करतानाचा सुंदर असा फोटो आहे. गांधीजींनी चंपारण बिहार येथे जे सत्याग्रह चालू केला ती ही जागा आहे. अत्यंत सुंदर आणि बेस्ट अशी जागा आहे. आणि ही आहे गिरगाव चौपाटी, तुम्हाला विश्वास बसणार नाही. आणि हे आहे गांधीजींनी हिटलर याला लिहिलेलं पत्र, ज्याच्यात त्यांनी त्याची कान उघडणी केली आहे. आणि हा आहे गांधीजी आणि खान अब्दुल गफार खान हे रस्त्याने चालत जात आहेत, तो हा फोटो आहे. हा फोटो आहे त्यातले नामदार गोपाळकृष्ण गोखले यांचं जे उपरणं आहे ते गांधीजींनी स्वतःच्या हाताने धुतलं होतं असं त्यांनी पुस्तकात लिहून ठेवलं आहे. आणि ह्या आहेत लँकशायरमधल्या गिरणी कामगार महिला.
मणिभवनच्या दुसऱ्या मजल्यावर जिथे गांधीजी बसत, काम करत, बैठका आणि चर्चा करत, ती जागा जशीच्या तशी जतन करून ठेवण्यात आली. इथे आतमध्ये आपल्याला जाता येत नाही. उदाहरणार्थ हे त्यांचा पंखा, वाळ्याचा पंखा, त्यांचा खडावा, सूतकताईसाठी जे ठेवलं आहे ते चरखा, त्यांचा डेस्क, त्यांची लोड आणि सगळ्या गोष्टी जशाच्या तशा जतन करून ठेवल्या आहेत. सविनय कायदेभंग चळवळ चालू केल्यानंतर या इमारतीच्या गच्चीतूनच्या तंबूतून गांधीजींना अटक करण्यात आली होती आणि त्या तंबूचाही इथे फोटो आपल्याला बघायला मिळतो. रवींद्रनाथ टागोर यांनी गांधीजींना महात्मा म्हटले आणि गांधीजींनी टागोर यांना गुरुदेव म्हटले. सुभाषचंद्र बोस यांनी गांधीजींना राष्ट्रपिता संबोधले. ती सगळी पत्र इथे बघायला मिळतात. Be truthful, gentle and fearless असं गांधीजी म्हणायचे. आणि ही जी गॅलरी आहे, हे जे सगळे फोटो आहेत ते मणिभवनच्या इमारतीच्या आतमध्ये या मजल्यावर ज्या ज्या काही घडामोडी झाल्या त्या घडामोडी आपल्याला या फोटोंच्या माध्यमातून बघायला मिळतात. हे गांधीजींचे जेलमधल्या गोष्टी वापरातल्या त्याही इथे आपल्याला बघायला मिळतात. हे सत्याग्रही बुलेटिन त्यांनी चालू केलं होतं तेही बघायला मिळतं. आणि हा जो फोटो आहे हा मणिभवनच्या बाल्कनीतला फोटो आहे. इथे गांधीजींच्या आयुष्यातले प्रसंग दाखवणारं छोट्या छोट्या बाहुलांच्या स्वरूपातलं सुंदर असं प्रदर्शनसुद्धा आहे. हे एवढंच जे दिसतंय ना, ह्या छोट्या छोट्या बाहुल्या आहेत आणि त्या बाहुल्यांना छान प्रकारे, आकर्षक प्रकारे मांडून गांधीजींच्या जीवनाचं दर्शन इथे करण्यात आलं आहे. उदाहरणार्थ हा दांडी मार्चचा प्रसंग दाखवलेला आहे. खूप सुंदर असं हे प्रदर्शन आहे.
22 महिन्यांच्या तुरुंगवासानंतर गांधीजींवर एक शस्त्रक्रिया करण्यात आली आणि ती कंदिलाच्या प्रकाशात ससूनमध्ये करण्यात आली. त्याचं हे चित्र आहे. अशा तऱ्हेने मणिभवनशी संबंधित हा व्लॉग मी इथेच संपवतोय. माझं चॅनल आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. परत भेटू पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. हा लॅबर्नम रोड आहे, फ्रीडम ट्रेल असं हे रस्त्यावर लिहिलं आहे. आणि याच रोडवर एक माणूस जात होता, त्याच्याकडनं गांधीजी चरखा चालवायला शिकले होते. आणि इकडे सुंदर अशी मणिभवनची इमारत आहे. हा जो मणिभवनचा परिसर आहे त्याचा फीलच काही वेगळा आहे, स्पेशल फील आहे एकदम. रेट्रो मुंबई, ब्रिटिश एरा मुंबईचा फील आहे.
ही अशी अंड्याच्या आकाराची अशी अर्धवर्तुळाकृती आहे, लंबवर्तुळाकृती, वॉटेवर, नेस बाग नावाची मस्त बिल्डिंग आहे, पेटिट हाऊस. आणि हा जो नजारा आहे हा जुन्या मुंबईची आठवण करून देणार आहे. एस्पेशली ही जी बिल्डिंग आहे ती मला खूप आवडला. हा जो व्ह्यू आहे ना, हा एकदम 200 वर्षापूर्वीच्या मुंबईची आठवण करून देतो.